भीमा नदीला पूर आल्याने पंढरपुरातील वाळवंटातील मंदिरे पाण्याखाली गेली असून शंभर घरांमध्ये पाणी शिरले आहे.
पंढरपुरात भीमा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने शहरातील व्यासनारायण आणि अंबाबाई पटांगण झोपडपट्टी भागामध्ये राहणाऱ्या शंभर कुटुंबांचे मंगळवारी सुरक्षित स्थळी स्थलांतर केले. स्थलांतरित कुटुंबाची येथील रायगड भवनात राहण्याची सोय केली आहे. या ठिकाणी श्री विठ्ठल मंदिर समितीच्या वतीने मोफत जेवणाची सोय करण्यात आली आहे. दरम्यान नदीकाठच्या पिकांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. होळे कौठाळीचा पूल पाण्याखाली गेल्याने तो वाहतुकीसाठी बंद झाला आहे. नदीकाठच्या नागरिकांना काळजी घ्यावी असे आवाहन सचिन लंगोटे यांनी केले आहे. मंगळवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत उजनी धरणातून ऐंशी हजार तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये पंचावन्न हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू होता. सायंकाळी चार वाजता माळशिरस तालुक्यातील संगम येथे एक लाख पस्तीस हजार क्युसेक इतका विसर्ग भीमा नदीत सुरू होता. त्यामुळे भीमा नदीला पूर आला आहे. उजनी धरणातून पाणी सोडल्यामुळे दोन दिवसांपासून भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपूर येथील नदीपात्रातील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. नदीच्या पैल तीरावर असलेल्या इस्कॉन मंदिराचा घाट आणि गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरही पाण्याखाली गेले आहे.
एक विसर्ग आहे पाण्याचा, पण पाठीमागून येणारा विसर्ग एक लाख चव्वेचाळीस हजार आहे, जो आता संगमपशी आहे. दर तासाला आता इथला दोन दोन हजार क्युसेकने वाढत आहे. त्यामुळे आपण आता वीस ते पंचवीस कुटुंब स्थलांतरित केले आहेत. तो एक लाख चव्वेचाळीस हजार क्युसेक आहे, तो साधारणतः आठ ते नऊ तासात इथं पोहोचेल. त्यामुळे साधारणतः शंभर कुटुंबाला आपलं स्थलांतरित करावं लागेल. आता जे कुटुंब स्थलांतरित केले आहेत त्यांना आपण रायगड भवनीत ठेवण्यात आलं आहे आणि त्यांची सोय जेवणाची सोय आपण मंदिर समितीतर्फे करत आहोत.